आवाज न देता धावून येणारे म्हणजे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी औटी, देशातला राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त करण्यापासून तर आत्ताच्या त्यांच्या ऑफिसच्या उद्घाटनापर्यंतचे बाळासाहेब आपल्याला माहिती आहे. आणि सायकलवर फिरणारे, नाटकामध्ये काम करणारे, पाण्याचं आंदोलन करणारे, विजेचं आंदोलन करणारे, शेतकऱ्यांचं आंदोलन करणारे, लोकांना रेशनिंग उपलब्ध व्हावं म्हणून आंदोलन करणारे, विद्यार्थ्यांसाठी आंदोलन करणारं, महिलांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारा, तहसीलदारांना जाब विचारणारा, कलेक्टर ऑफिसमध्ये आवाज उठवणारा आणि नॅशनल कमिटीमध्ये देखील राज्याचा प्रांत अधिकारी प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी IAS ऑफिसरला देखील घेराव घालणारं असं एक मोठं व्यक्तिमत्व या राजुरी गावामध्ये जन्माला आलं. हे राजुरी गाव खरं तर रत्नांची खाणच आहे आणि या त्यांच्या आग्रहामुळे माझा लाडका ऋषिकेश याच्या ह्या विमा सेवा कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी उपस्थित झालेलो आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर जे उपस्थित आहेत, मगाशी खांदोडे साहेबांनी ज्यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या त्या आदरणीय दिलीपजी डुंबरे सर, माजी वरिष्ठ मंडल प्रबंधक LIC Pune विभाग, नारायणगावचे ब्रँच मॅनेजर आदरणीय सुधीर कांत साहेब, आदरणीय माजी सभापती दीपक शेठ आवटे, नगरचे शाखा अधिकारी दिलीपजी कटके साहेब, प्रियाताई हडवळे, ज्ञानेश्वरजी शेळके, आनंदजी ठाकूर, सुभाषजी डोंगरे, सचिनजी शेळके, आमचे MD साहेब ज्यांचं आमच्या कुटुंबावर देखील खूप उपकार आहेत. अनेक कालखंडामध्ये आमच्या बारक्या बंधूंच्या मागे ते ठाम उभे राहिलेले आम्ही वेळोवेळी अनुभवलं आहे. त्याचबरोबर माझ्या बारक्या बंधूंच्या गुरुची भूमिका ज्यांनी केली ते आदरणीय मोहन शेठ नायकोडी, आमचे आदरणीय भरत शेठ, आमचे नरेंद्र भाऊ, आमचे प्रियाताईंचे मिस्टर हडवळे साहेब, माझा मित्र जयसिंग भाऊ आणि उपस्थित आपण सर्व डॉक्टर गंगाळे साहेब, मान्यवर मंडळी. LIC म्हटल्यानंतर बऱ्याचशा लोकांमध्ये असा एक दुराग्रह असतो की हे आमच्या मागे लागतात आणि आमच्याकडनं पॉलिसी घेतात. खरं तर नेमकी विमा म्हणजे काय, तर याची सुरुवात एका लंडन हाऊस कॉफी हाऊसमध्ये झाली, लंडनमध्ये कॉफी हाऊसमध्ये. आणि त्या ठिकाणी काही व्यापारी एकत्र आले आणि त्या व्यापाऱ्यांनी जहाजाची वाहतूक करताना निर्माण झालेल्या धोक्यांना कवच म्हणून आपण काही गटाने एकत्र यायचं, त्याचा काही फंड निर्माण करायचा आणि त्या फंडिंगच्या माध्यमातून ज्याचं नुकसान होईल त्याला त्या ठिकाणी आपण पैसा द्यायचा. या सगळ्या कल्पना होत असताना भारतामध्ये Oriental Life Insurance Company 1870मध्ये सुरू झाली आणि तदनंतरच्या कालखंडामध्ये एक वेगळ्या पद्धतीची वाटचाल विमा क्षेत्राची भारतामध्ये झाली. मग 1896 पुढे पुन्हा 26 वर्ष लागले तर Bombay Mutual Assurance in not a insurance assurance society ही सुरू झाली आणि तदनंतर पुढच्या 1-2 वर्षामध्ये मग the imperial insurance कंपनीची एक स्थापना पुन्हा एकदा भारतामध्ये झाली. मग कुठे कुठे तर लक्ष्मी नावाने सुरू झालं, कधी नॅशनल नावाने सुरू झालं, कुठे युनायटेड नावाने सुरू झालं, कुठे ज्युपिटर नावाने सुरू झाले. अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये वेगवेगळ्या कंपन्या विमा क्षेत्रामध्ये प्रचंड संख्येने उतरल्या. त्यावेळी भारत सरकारपुढे एक प्रश्न निर्माण झाला की याच्यावर आपल्याला उपाययोजना करावी लागेल, कारण भारतातल्या गोरगरीब घटकांपासून म्हणजे अगदी लोअर क्लास ते middle class, upper middle class ते HNI customer ज्याला आम्ही म्हणतो, या सगळ्यांचे पैसे त्याच्यामध्ये येतात. आणि म्हणून 1 सप्टेंबर 1956 रोजी LICचा लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन हे सुरू झालं, ज्याचं राष्ट्रीयकरण विमा क्षेत्राचं झालं आणि एक नवीन पहाट भारत देशामध्ये निर्माण झाली. त्यानंतरचा हा सगळा प्रवास ग्रामीण भागापर्यंत येत असताना 80चं दशक उजळायला लागलं आणि मग 80 ते 90चा कालखंड हा थोडासा ग्रीप घेणार होता. त्यातल्या त्यात पुणे जिल्हा हा महाराष्ट्रातला सगळ्यात सधन जिल्हा आणि सधन तालुका म्हणून जुन्नर तालुका आपला, कारण आपली लोकं नरेंद्रजी मुंबईशी जास्त कनेक्ट आहेत. आपल्या प्रत्येक घरातला एक माणूस मुंबईला होता. परंतु ह्या पूर्वपट्ट्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. नारायणगावसारख्या ठिकाणी शाखा नाही आहे, खेडसारख्या ठिकाणी शाखा आहे. आणि त्या ठिकाणी मग बाळासाहेबांसारखा एक चळवळीचा कार्यकर्ता, कुटुंब 18 विश्व दारिद्र्य, आईवडिलांचा संघर्ष, स्वतःचं शिक्षण, कलाकार म्हणून पुढे येतोय, सामाजिक क्षेत्रात पुढे येतोय आणि स्वतःची आयडेंटिटी प्रूव्ह करत असताना त्या डिकेडमध्ये 90च्या की आता काहीतरी आपण शोधला पाहिजे मार्ग, म्हणून तुमच्याच गावचे संभेरावांचं त्यांनी नाव घेतलं, औटींचं नाव घेतलं. मला खूप धन्यता वाटते की आपण पुढे गेल्यानंतर मागच्या माणसांना विसरू नये आणि ही माणसं खरं देवाची अंश असतात, म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. या माणसांची तुम्हाला आठवण झाली. आज बाळासाहेबांच्या अकाउंटमध्ये महिन्याला लाखो रुपये येतात, पण त्या 1 रुपया नसताना ज्या लोकांनी उभं केलं त्यांची आठवण आणि स्मरण करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि सध्या ग्लोबलायझेशनच्या युगामध्ये आपण हे सारं विसरत चाललोय. आणि विमा पूर्वी त्याला एजंट म्हणायचं, आता त्याला वेगवेगळी नावं आहेत. विमा सल्लागार म्हटलं जातं त्याला. आपण वेगळ्या पद्धतीने जर डिस्क्राईब करायचं ठरवलं तर त्याला आता वेगवेगळी नावं देतात. Asset management, asset allocation, strategic management, जी वेगवेगळी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये नावं आहेत. कोण त्याला चॅनल पार्टनर म्हणतात, वेगवेगळे सेक्टर्स आहेत. पण त्या काळामध्ये घराघरामध्ये जायचं, सायकलवर प्रवास करायचा. मगाशी खांदोडे साहेब सहज बोलून गेले की आता सगळा डिजिटल युग आहे, आता सगळा ऑनलाईन लॉग इन होत आहे. आपल्याकडे ग्रीन टेबल आला होता, ती ग्रीन तिथून पॉलिसी लॉग इन झाली की रिसीट यायची, पॉलिसी नंबर सहित. त्यावेळी आम्हाला खूप हायसं वाटायचं. आता आपण बाहेरच्या देशात राहून लॉग इन करू शकतो, इथपर्यंत पुढे आलो. पण त्यावेळी आपला शाळेचा जन्माचा दाखला पण घरी नसणाऱ्या लोकांच्या शाळेत जायचं, मुख्याध्यापकाला भेटायचं, त्याला चहा पाजायचा, त्याला वशिला लावायचा, त्याच्याकडनं बर्थ डेट सर्टिफिकेट प्राप्त करायचं. तिथून नंतरच्या कालखंडात रेशनिंग कार्ड, मतदान कार्ड, हळूहळू ते बी ग्रेड व्हायला लागलं. ए ग्रेडचा पुरावा, जर सम ॲश्युअर्ड मोठी असेल तर त्याला स्टँडर्ड एज प्रूफ लागतो. आणि मग या सगळ्या गोष्टी, कुणाला विचारलं हाईट किती माहीत नाही, वेट किती आहे माहीत नाही, तुझी ओळखीची खूण काय ते सांगता येत नाही, आयडेंटिफिकेशन मार्क्स माहीत नाही, नॉमिनी कुणाला लावायचं, कशाला लावायचं मी गेल्यावर ते माहिती नाही, नॉमिनेशन करायचंय, मग बायकोची जन्मतारीख माहीत नाही, मग बायकोला विचारलं तुझी जन्मतारीख काय, त्यांची भांडणं एजंट पुढे व्हायची, माझ्याबरोबर लग्न केलं, माझी जन्मतारीख तुम्हाला माहीत नाही का? या अशा अनेक गोष्टी आहेत. आणि या सगळ्या प्रसंगातनं त्यावेळी कॅश दिली जायची. ही कॅश, तुमची कागदपत्र, तुमचे फॉर्म, तो एजंट उन्हातान्हाचं जायचं ऑफिसमध्ये, तिथे जाऊन आपल्या डीओच्या टेबलवर बसणार, तिथे तो फॉर्म भरणार, एक चूक झाली पुन्हा दुसरा फॉर्म. पूर्वी 10-10 20-20 पानांचे फॉर्म असायचे. अत्यंत महत्त्वाची माहिती, तुमची गोपनीय माहिती तिथे लिहिली जायची. आणि मग तो दस्त पुढे जायचा, तो अंडर रायटरपर्यंत जात असताना अनेक टेबलवर जायचा आणि मग ते लॉग इन प्रोसेसला आल्यानंतर मग ते पैसे भरायचे, ते चलन घेऊन जायचं आणि त्याच्यानंतर पॉलिसीचे डॉक्युमेंट्स तुमच्या घरी यायचे. आणि फ्री लुक पिरियडमध्ये पुन्हा त्यावेळी तसं काही माहीत नव्हतं कुणाला, आताही बऱ्याच लोकांना माहीत नसतं, पण आता अवेअरनेस वाढलाय, तो पण एक त्रास वाढलाय पुन्हा एकदा. काही लोक वेगवेगळ्या मार्केटिंग सेक्टरचे टेलिग्राम, टेलिफोनवर मिसअंडरस्टँडिंग करतात. पण हा सगळा संघर्ष केलेला माणूस या नारायणगाव 9201च्या शाखेमध्ये मी दोन माणसं पाहिली ज्यांनी प्रचंड संघर्ष करून हा व्यवसाय उभा केला.
मग काय हे सांगायची आवश्यकता वाटत नाही आहे. फक्त आज इथे बाळासाहेब आमचे खूप भाग्यशाली आहेत की त्यांचे वडील श्री सीताराम बाबा इथे आज उपस्थित आहेत आणि त्यांनी एक उक्ती जी आहे ती खरी करून दाखवली, ती म्हणजे पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. मला वाटतं बाळासाहेबांचा तिन्ही लोक सोडा, परंतु MDRT million dollar round table ही जी एक कॉन्फरन्स असते, आपण इतिहासाच्या पुस्तकामध्ये गोलमेज परिषद हे वाचलेली आहे. तर या सर्व जगातल्या सर्व विमा प्रतिनिधींची, म्हणजे जे यशस्वी विमा प्रतिनिधी आहेत त्यांची एक गोलमेज परिषद म्हणजे मिलियन डॉलर राऊंड टेबल he USA अमेरिकेमध्ये भरत असते. तर त्या परिषदेसाठी बाळासाहेब जवळजवळ 7 ते 8 वेळा हे क्वालिफाय झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी मी पुन्हा एकदा श्री बाळासाहेब औटी यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो.
आता आत्तापर्यंतच्या वक्त्यामध्ये इथे जे वर लिहिलेलं आहे श्री बाळासाहेब औटी वरिष्ठ विमा सल्लागार, चीफ लाईफ इन्शुरन्स ॲडवायझर, हे काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. कारण की इथून संजय खांदोडे जे आमचे विकास अधिकारी आहेत ते काही घरगुती कारणामुळे त्यांना बदली घेऊन पुण्याला जायला लागलं. त्यानंतर त्यांचे जे काही पंकज महाराज गावडे बाळासाहेबांसारखे जे काही विमा प्रतिनिधी त्यांनी तयार केले होते ते थोडेसे ज्याला आपण म्हणतो की अनाथ झाले. परंतु आता संजय खांदोडे येऊन इथे कोणाला तयार करू शकत नाहीत, परंतु बाळासाहेब आवटींना LICनी एक अशी पदवी दिलेली आहे जी वरिष्ठ विमा सल्लागार म्हणजे चीफ लाईफ इन्शुरन्स ॲडवायझर. आणि आज आता बाळासाहेब औटी त्यांच्यासारखेच ऋषिकेश सारखेच बरेचसे लोक त्यांना विमा प्रतिनिधी करण्याचे त्यांना अथॉरिटी बाळासाहेबांना दिलेली आहे. मला वाटतं राजुरी आणि परिसरातल्या ज्या लोकांना बाळासाहेब आवटींसारखे, पंकज महाराजांसारखे यशस्वी विमा प्रतिनिधी व्हायचं असेल तर त्यांनी मुद्दाम बाळासाहेबांकडे संपर्क साधायला हरकत नाही. आता हे कार्यालय इथे का केलं? जसजसा विम्याचा प्रचार वाढायला लागला, प्रसार वाढायला लागला, तसतशी विमा ऑफिसमध्ये गर्दी व्हायला लागली. कित्येकदा आत्ता ज्या शाखेमध्ये संजय खांदोडे आहेत त्या शाखेत मी वरिष्ठ शाखा प्रबंधक होतो पुण्याला, अलका टॉकीज आहे तिथे. दररोजच्या मारामारी असायच्या काउंटरला, की काउंटरला उभं राहिल्यानंतर जवळजवळ अर्धा पाऊण तास आपली रिसीट मिळायला वेळ लागायचा. म्हणून जे चांगले यशस्वी विमा प्रतिनिधी आहेत बाळासाहेबांसारखे, त्यांना LICने अथॉरिटी दिलेली आहे की तुम्ही तुमच्या कार्यालयामधून लोकांचे पैसे किंवा चेक घेऊन तुम्ही व्हॅलिड रिसीट देऊ शकता. ती रिसीट देण्याची व्यवस्था आज इथे राजुरीमध्ये आपल्याला उपस्थित झालेली आहे. आपल्याला नारायणगावला जायची आवश्यकता नाही किंवा दुसरीकडे कुठे जायची आवश्यकता नाही. एवढंच नाही तर तुम्हाला जर पॉलिसीचे काही ज्या काही सेवा पाहिजे आहेत त्यासुद्धा आपल्याला ह्या कार्यालयातून मिळते. आता पुन्हा एकदा LICच्या बाबतीत आयुर्विमा म्हणजे काय हे सांगायची आवश्यकता नाही, कारण की आता जर एखादा माणूस जर गेला तर ठीक आहे, आपण बाकीचे सगळे विधी करतो, परंतु प्रत्येकजण आलेला विचारतो की बाबा याचा काही विमा होता का, बाळासाहेब यांची काही पॉलिसी होती का? एवढं विम्याचं महत्त्व आता सगळ्या लोकांना कळेल आहे. तेवढंच नाही तर एखादा माणूस जर आजारी पडला आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला लागला, तर आपल्याला माहिती आहे की हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं म्हणजे कधी कधी 1-2 गुंठे जमीनसुद्धा आपल्याला विकायला लागते, कारण एवढं हॉस्पिटलचं बिल जास्तीचं येतं. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं का पहिल्यांदा हॉस्पिटलवाले विचारतात आणि नातेवाईक विचारतात याचा आरोग्य विमा होता का. मला वाटतं बाळासाहेब आपण दोन्ही गोष्टी आपण या कार्यालयामधून करू शकतो. तर आपल्याला आयुर्विमा पण मिळेल आणि आरोग्य विमा पण इथे या कार्यालयामधून मिळेल.
LIC कडूनच विमा का घ्यायचा? पंकज महाराजांनी सांगितलं की सगळा इतिहासच त्यांनी इथे पुढे ठेवला आपल्या, अत्यंत अभ्यासपूर्ण भाषण त्यांनी केलेलं आहे इथे की LICच्या अस्तित्वात येण्याच्या पूर्वी बऱ्याचशा प्रायव्हेट कंपन्या होत्या. मग LICच का अस्तित्वात आणली भारताने? 140 कंपन्या हा व्यवसाय करत होत्या. आणि चिंतामणराव देशमुख जे आपले अर्थमंत्री त्यावेळचे होते, त्यांनी एक अभ्यास केला आणि त्यांनी सांगितलं की लोकांचा पैसा ह्या कंपन्या बुडवतात, म्हणून त्यांनी LICची स्थापना केली आणि राष्ट्रीयकरण करून सगळ्या कंपन्या बंद केल्या प्रायव्हेट आणि LIC अस्तित्वात आली. पण जसजसं जागतिकरण किंवा ग्लोबलायझेशन व्हायला लागलं तसतसं एक्सटर्नल प्रेशर्स आली आपल्यावरती, बाहेरची प्रेशर्स आली आणि पुन्हा हे एकदा विमा क्षेत्र आपल्याला ओपन करायला लागलं आहे. आज LICचं 24 कंपन्या मार्केटमध्ये आहेत, परंतु LIC ही किती स्ट्रॉंग आहे याचं एक उदाहरण मी देतो. बघा, आपल्या खिशातली 100ची किंवा 500ची नोट जर काढली तर त्या नोटेवरती लिहिलेलं असतं I promise to पे, म्हणजे मी आश्वासन देतो की ही नोट घेऊन गेल्यानंतर 500 रुपयाची नोट घेऊन गेल्यानंतर 100च्या 5 नोटा मिळतील किंवा 5च्या 100 नोटा मिळतील किंवा 50च्या 10 नोटा मिळतील. हे आपले गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲश्युरन्स देतो. आता 500ची नोट म्हणजे हा एक कागद आहे आणि हा माझ्या हातातला हा सुद्धा एक कागद आहे. समजा तुमच्या एका हातात 500ची नोट दिली, दुसऱ्या हातात 500 एक कागद दिला पांढरा तेवढ्याच आकाराचा, आणि तुम्हाला सांगितलं की तुम्हाला पाहिजे तो कागद फाडा. कोणता कागद फाडणार आपण? आपण नोट फाडणार का? नाही, कारण की नोट घेऊन गेल्यानंतर मला 500 रुपयाचा काहीतरी माल मिळेल किंवा 50च्या 10 नोटा मिळतील. पांढरा कागद आपण फाडून टाकू. ही जी काही गॅरंटी आहे ना, ती LICमध्ये सुद्धा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने गॅरंटी दिलेली आहे. कारण की ज्यावेळी नॅशनलायझेशन झालं त्यावेळी भारत सरकारने 5 कोटीचे सुरुवातीचं भांडवल LICला दिलं होतं, नवीन कंपनी 5 कोटीचं. आणि भारत सरकार त्यावेळेचे लोक सुद्धा खूप हुशार होते. त्यांनी सांगितलं, LICला सांगितलंय की काही हे 5 कोटी आम्ही तुम्हाला दिले तर कायमची ठेवून घ्या म्हणे, फक्त आम्हाला तुम्हाला जो काही नफा होईल ना त्यातला 5% नफा दरवर्षी द्यायचा, बाकीचे 95% तुम्ही पॉलिसी होल्डरला द्या बोनस म्हणून. आणि ते अजूनही चालू आहे. 95% नफा जो आहे तो पॉलिसी होल्डरला जातो आणि 5% नफा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला भारत सरकारला जातो. मागच्या आर्थिक वर्षामध्ये, एका आर्थिक वर्षामध्ये ह्या 5 कोटीवरती LICने भारत सरकारला 1830 कोटी रुपयाचा नफा दिलेला आहे, म्हणजे डिव्हिडंड दिलेला आहे. आणि म्हणून भारत सरकार ही गॅरंटी देते की LIC मधल्या प्रत्येक रुपयाची गॅरंटी हे भारत सरकार तुम्हाला देते. ही गॅरंटी देण्याच्या मागचं अजून एक कारण आहे.
तो आकडा खूप मोठा आहे. मी तर बाळासाहेबांना सांगितलं, तो आकडा मी तुम्हाला देतो, कळवतो. काही नाही, तुम्ही ज्या खुर्चीवरती बसता ना त्याच्या मागच्या भिंतीवरती फक्त तो आकडा लिहून टाकायचा. 45 लाख कोटी, किती शून्य असतील ते बाळासाहेबांनी आणि तुम्ही सगळ्यांनी नंतर हिशोब करा. 45 लाख कोटी हा लाईफ फंड म्हणजे हा निधी हा LICकडे आहे. त्यामुळे कोणाचाही पैसा बुडणार नाही, कोणाचाही पैसा बुडणार नाही LICकडे. कारण प्रायव्हेट कंपन्यांमध्ये पैसे बुडतात, आपण सगळं बघितलेलं आहे. आता पंकज महाराजांनी पिअरलेसचं नाव घेतलं. मी त्यावेळेस कोपरगावला होतो शाखाधिकारी आणि पिअरलेसचं नाव काढलं की आमचे डेव्हलपमेंट ऑफिसर विठ्ठल शिंदे म्हणून, ते नेहमी म्हणायचे, "If you are peerless, we are fearless." तुम्ही पिअरलेस असलं तर आम्ही काय घाबरत नाही. आज पिअरलेस कुठं आहे? आज सहारा कुठं आहे? बऱ्याचशा प्रायव्हेट कंपन्यांमध्ये किंवा प्रायव्हेट फर्ममध्ये आपण पैसा गुंतवला, तो पैसा कुठे आहे? आपल्या सगळ्यांना माहिती आहे. LICतला पैसा एकूण एक रुपया सुरक्षित आहे. LICचे सगळे जे पॉलिसी होल्डर्स आहेत, सगळ्या policy holders, total policy holders 29 कोटी पॉलिसी होल्डर्स आहेत. जगात बरेचसे देश असे आहेत, आपल्याला जे माहिती आहे ते सांगतो मी फक्त. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड वगैरे यासारखे जे देश आहेत, जे क्रिकेटमध्ये खूप मोठं नाव कमवतात, वेस्ट इंडिजची बेटं, या संपूर्ण देशाची लोकसंख्यासुद्धा 29 कोटी नाही, ते एवढे आपले LICचे पॉलिसी होल्डर्स आहेत.